विनोद वजा करायचा. पोरगी जर एवढं विशेष रत्न असेल तर मायबापांचे भाव काय असतील आणि मायबापांप्रतीचे मुलींचे भाव काय असतात मोजून 10 मिनिटात सांगेल, लक्षपूर्वक ऐका. पोरगीचे लग्न संबंध जुळलेले आहेत. प्रसंग आहे तो हळदीचा. हळदीचा प्रसंग आहे. ढोलवर थाप पडते त्या क्षणी मुलगी, मुलगीची आई आणि मुलगीचे वडील या तीन लोकांची अवस्था पाहण्यासारखी असते. ढोलवर थाप पडते ना, ढोलवर थाप पडते त्या क्षणी मुलगी, मुलगीची आई, मुलगीचे वडील या तीन लोकांची अवस्था पाहण्यासारखी असते. बोलता पण अर्थाकडे लक्ष नाही, पाहतात पण समोरचं काही दिसत नाही. असा प्रसंग त्यांच्या जीवनात त्या दिवशी असतो. दादा, मंडपात एखादी वस्तू कमी पडावी आणि ती नवरीच्या बापाला सांगावं का हो दादा, आपल्याला मंडपामध्ये ती वस्तू कमी पडते, जाण घरातून घेऊन या. घरातून घेऊन या म्हणल्याच्या नंतर नवरीचा बाप घरात जातो. माणसाला कोणती वस्तू कुठे हे माहिती नसतंय म्हणून पत्नीला शोधतोय. हॉलमध्ये पाहतो बाई दिसत नाही, किचन रूममध्ये पाहतो बाई दिसत नाही, बेडरूममध्ये पाहतो बाई दिसत नाही. बाई गेली कुठं? तर बाई अंधाराच्या एका कोपऱ्यामध्ये रडत होती. पती जवळ गेले आणि पत्नीला सांगायला लागले, ए वेडी, का गं काय झालं, का रडतीया? नाही हो रडत नाही. ए खोटं कशाला बोलते, तू रडते बोल ना, काय झालं? तुला मंडपात कोणी काय बोललं का? तुझा कोणी अपमान केला का? म्हणले नाही हो धनी. मग तू का रडतीया? बाईच्या डोळ्यात अश्रू होते. नवऱ्याच्या गड्याला आलिंगन देते, गड्याला मिठी मारते आणि सांगते, धनी खरं सांगू का, दीदीला हळद लागली ना धनी तेव्हापासून दीदी सारखी रडते हो. दीदीला हळद लागली तेव्हापासून दीदी सारखी रडते. धनी एक काम करा ना, दीदीच्या जवळ जाऊन तिला समजावून सांगा ना का बेटा तू रडू नकोस म्हणून. तो बाप म्हणतो, अगं वेडी, तू माय आहेस, तू 10, 20, 50 नाही 100 बायांमध्ये बसून रडू शकते ग, मला नाही रडता येणार. का? तू 100 बायांमध्ये बसून रडू शकते, पण मी जर का रडलो ना तर हा समाज मला कोणत्या नजरेनं बघेल? अरे माणसासारखा माणूस काय बाईवानी रडायला लागला. मी जर का रडलो ना हा समाज सांगेल याच्याकडे पैसे खर्च करायला नाहीत म्हणून नाटकं करतो, याला दुःख लागतंय पैसे खर्चायचं. अगं मला नाही ग रडता येणार. दादा, हळदीची रात्र दोघं नवरा बायको उशीत तोंड घालू रडता हो, पूर्ण नाईट रडतात. सकाळी स्नान करून नवरीचा बाप ओट्यावर उभा, कोणीतरी नवीन व्यक्ती गल्लीतून जातोय आणि नवरीच्या बापालाच प्रश्न करतोय, का हो दादा, तुमच्या घराच्या समोर भला मोठा मंडप, पक्वान्नाचं जेवणाचं साधन बनतंय, हे कशासाठी आणि कोणासाठी हो? तो नवरीचा बाप वरवर मनाने सांगतो, दादा माझ्या पोरीचं लग्न आहे रे, वरवर मनाने सांगतो माझ्या पोरीचं लग्न आहे, पण दादा अंतकरणातून आवाज निघतो, काय सांगावं दादा, मी माझं स्वतःचं काळीज कापतोय आणि परक्या व्यक्तीला दान करतोय, ज्या पोराला मी कधी बघितलेलं सुद्धा नाही. कधी नवरीचा बाप, नवरीचा भाऊ, नवरीची माय, नवरीची बहीण होऊन बघा, मग कळतं हे दुःख काय असतं. आणि हे kirtan घेतल्याच्या नंतर, अभंग घेतल्याच्या नंतर मला सांगायला आवडेल, ज्याचं जडतं ना, हे ज्याचं जडतं ना हे त्यालाच कळतं, इतरांना नाही ते कळायचं. लग्न संबंध आटोपल्यायता प्रसंग आहे तो आता बिदाईचा. प्रसंग बिदाईचा. महिला मातांना या भावाची, या पोराची विनंती आहे, तुम्ही जर का नवरदेवाकडनं गेल्यात ना माया हो, तुम्ही आज एका दिवसासाठी कलोऱ्या बनून जातात नवरदेवाच्या, पण काही काही बाया लई वजन दाखवत्यात नवरीवाल्यांवर. तुम्ही हे विसरू नका की भगवंतानं तुमच्याही पोटी मुलगी दिलेली, हे विसरू नका की तुमच्याही पाठी बहीण आहे आणि तुम्ही सुद्धा तुमच्या मायबापांचं घर सोडून आलेले आहेत. हे कधी विसर पडू देऊ नका बहिणी हो, माया हो. काही काही बाया एवढ्या वजनात असतात का, त्या नवरी पोरीला सांगतात, ए पोरी चल आपल्याला निघावं लागतंय, उशीर होतोय, चल लवकर. ती नवरी पोरगीच्या डोळ्यात अश्रू आहे आणि ती नवरी पोरगी सांगते, ताई आत्या तुमच्या सोबतच येते, पर आत्या ऐका ना, यायच्या आधी एकदा माझ्या माईला भेटते. तरी काही काही बाया सांगतात, काय भेटते तुझ्या माईला? आत्या नवीन परिवारात येते, सासू सोबत सासऱ्यासोबत, नणंद असेल, जेठ असतील, जेठानी असेल किंवा धीर असतील, यांच्यासोबत कसं वागायचं एकदा माझ्या माईला विचारते, तुमच्या सोबतच येते. काही काही दीडशाने असतात का ग, 20-22 वर्षाची होईसपर्यंत मायबापांकडेच होते, तेव्हा नाही का विचारलं, चल आपल्याला उशीर होतोय, निघ लवकर. पोरगीची बॅग भरलेली आहे दादा, पोरगीची बॅग भरलेली आहे, बैलगाडी मंडपाच्या बाहेर आहे, पण पोरगी सगळ्यांना भेटायचं आधीच आपल्या माईच्याकडे जाते, माईच्या गळ्याला मिठी मारते.
मा पाय नीट बैस ना.
बघा, ज्या पोरीला आपण जन्माला घालतो ना काका, ज्या पोरीला आपण जन्माला घालतो ना, ती कधी आपली माय होते आपल्या लक्षातही येत नाही, आपलीच मुलगी आपल्याला समजवते. असा प्रसंग येतो जीवनामध्ये. मुलगी माईच्या गळ्याला मिठी मारते आणि आईला सांगते, आई मी तर चालली ग बाई सासरी, पण आई ऐक ना, माझे वडील जर का तुझ्यावर रागवले ना, माझे पप्पा जर रागवले ना, माझ्या बापाच्या बोलण्याका नको जाशील गे, कारण माझ्या बापाला बाहेरचा व्यवहारही सांभाळावा लागतो, घरातलंही टेन्शन असतं. नकळत जर माझा बाप तुला बोलला ना तर माझ्या बापाला समजून घेशील गे आई, माझ्या बापाला समजून घ्यायला तुझ्याशिवाय कोणीच नाही गे. दादा, ती माय पोरीला सांगते, बेटा तू सांगते ना तसं समजून घेईल, पर जा बेटा, दिल्या घरी सुखी राहा, सासू सासऱ्यांना आई वडील समज, असं कोणतंच काम करू नको ज्याच्याकडनं आमची मान खालती जाईल, असं वागून दाखव, तुझ्याबद्दल आम्हाला स्वाभिमान वाटला पाहिजे. मायला भेटलं गेलं दादा, थोड्या अंतरावर चिमुकली छोटीशी दीदी बहीण उभ्या. नवरी पोरगी जाते बहिणीच्या गड्याला मिठी मारते, बहिणीला सांगते, दीदी सारखी सारखी सावली सारखी माझ्या मागं पुढे हिंडायची राणी, जर का तुझी आठवण आली ना बाई तर हातातला घास हातात आणि घशातला घास घशातच राहील ग दीदी, कशी जगेल मी तुझ्या वाचून. बहिणीला भेटलं गेलं दादा, मंडपाच्या कोपऱ्याला भाऊ उभा, भावाच्याकडे धाव घेते, भावाच्या गड्याला मिठी मारते आणि भावाला सांगते, दादा ए राजा ऐक ना, माझ्याकडनं जर तुला मारलं गेलं असेल ना राजा, तर या बहिणीला माफ कर रे पिलू. तो भाऊ सांगतो, ताई तू मला मारलं ना बाई, तू मला मारलं ना, मी त्या क्षणी विसरलो, पर मला रडायला या एवढ्यासाठी येतंय ताई का तू फिरून कधी येशील, तू फिरून कधी येशील म्हणून या घराचा एक एक काना न कोपरा तुझी वाट बघेल ग दीदी, का तू फिरून कधी येशील म्हणून. दादा हा अभंग घेतल्याच्या नंतर मला आवर्जून सांगायला आवडतं, पोरींचे लग्न संबंध जुळवत असताना फक्त श्रीमंती बघून पोरी देऊ नका हो. पोरींचे लग्न संबंध जुळवत असताना फक्त श्रीमंती बघू नका, मुलगा संस्कारी आहे का ते बघा मगच मुली द्या. नाहीतर जो ravikiran_maharaj कीर्तनातून 2 तास तुम्हाला हसवतो ना, तो ravikiran_maharaj अभंग घेतल्याच्या नंतर हा ravikiran_maharaj आत्ता रडायला सुरुवात करेल, गाडीत बसल्याच्या नंतर घरी पोचेपर्यंत रडतो. हा प्रसंग कोण्या भावावर, कोण्या बापावर, कोण्या मायेवर, कोण्या बहिणीवर येऊ नये म्हणून मला तुम्हाला सावध करावं वाटतंय. पोरींचे लग्न संबंध जुळवायचे असतील, संस्कार बघा, पैसे नाही. कारण करोडपतीच्या घरामध्ये जेवढी भाकर बनते ना, तेवढ्याच साईजची भाकर गरिबाच्या घरात पण बनते, एवढं लक्षात ठेवायचं. कारण जो ravikiran_maharaj तुमच्या समोर बोलतोय तो माझा घरातला अनुभव तुम्हाला सांगेल. माझ्या बापानं माझ्या बहिणीचे लग्न संबंध जुळवले. हो, श्रीमंत लोक होते, श्रीमंत लोक होते, पण खरं सांगू का, माझ्या राधाराणीची माझ्यावर अशी कृपा आहे, माझंच नाही तर 100मधनं 99% कीर्तनकारांना समाजाचा अनुभव आलेला असतो, समाजाचा अनुभव आलेला असतो. समोरच्याचा चेहरा बघितला, समोरच्याचा चेहरा बघितल्याच्या नंतर लक्षात येतं की भाई याची किती लायकी असेल, हा माणूस कसा असेल. जेव्हा माझ्या बहिणीला बघायला आलेत ना, तेव्हाच मी माझ्या बापाला सांगितलं, पप्पा हे लोक मला व्यवस्थित वाटत नाही. माझा बाप म्हणतो, तू माझ्यापेक्षा जास्त पावसाळे खाल्लेत का, तू जास्त पावसाळे खाल्लेत का? आता मी जर बापाच्या पुढं जायचं म्हणलं, तुमच्यासारख्या एखाद्या व्यक्तीनं बघावं, तुम्ही काय म्हणसान, कसला कीर्तनकार आहे, लोकांना शिकवतो, बापाच्या पुढं पुढं शहाणपणा करतो, नाही का? आमची मर्यादा आम्हाला आडवी येते. आता मला काही बोलता आलं नाही.
माझ्या बापानं माझ्या बहिणीचे लग्न संबंध जुळवले, लग्नही झालं. लग्न झाल्याच्या नंतर ते लोक पहिलं मोड, दुसरं मोड, तिसरं मोड घेऊन गेले. पण तिसरं मोडला जेव्हा माझी बहीण आली ना, तर माझ्या वहिनीकडे सांगायला लागली, वहिनी माझे घरचे लोक आहे ना माझ्याकडनं 10 लाख रुपयाची मागणी करतायत. माझ्या वहिनीनं सांगितलं, मग तुम्ही पप्पांना सांगा, तुमच्या भावांना सांगा. म्हणले नको ग, लग्नामध्ये अगोदरच एवढा खर्च झालेला आहे वहिनी, अजून जर हा विषय केला तर घरातलं वातावरण जाईल. आणि खरं म्हणजे माझ्या वडिलांचा स्वभाव थोडा स्ट्रिक आहे, कोणाची हिंमत होत नाही पप्पांच्या समोर बोलायची. माझी बहिणीनं सांगितलं, वहिनी तुम्ही पण हा विषय मी निघेपर्यंत बोलू नका. माझी ताई सकाळी निघून गेली. मग दुसऱ्या दिवशी माझ्या वहिनीनं मला आणि माझ्या मोठ्या दादाला सांगितलं, म्हणले महाराज, म्हणलं काय वहिनी, हो आपल्या ताईकडनं तिच्या घरचे लोक 10 लाख रुपयाची मागणी करतायत. म्हटलं वहिनी तेव्हाच सांगायचं होतं ना. नाही म्हणले मला ताईनं नाही सांगून दिलं, बोलू नका म्हणून. आता मी लगेच जर का घ्यायला गेलो असतो तर काहीतरी चुकीचा निष्कर्ष निघाला असता, म्हणून मी पर्याय व्यवस्था बघत होतो. नेमकं रक्षाबंधन येत होतं. रक्षाबंधन आल्याच्या नंतर मी सांगितलं, म्हणलं बाई, मोठ्या भावाला सांगितलं, दादा म्हणलं तुम्ही जा, ताईला घेऊन या, माझे कार्यक्रम आहेत असं. माझ्या दादानं सुट्टी टाकली आणि माझ्या बहिणीला घ्यायला गेले. आता माझ्या बहिणीला घेऊन आले. घेऊन आल्याच्या नंतर मी तिला सांगितलं, म्हणलं का गं बाई तुझे घरचे लोक तुझ्याकडनं 10 लाख रुपयाची मागणी करतात, तुम्हाला का नाही सांगितलं? ती म्हणते दादा काय रे सांगायचं, सांगितल्याच्या नंतर पुन्हा घरातलं वातावरण जाईल, म्हणून माझी हिंमतच झाली नाही म्हणले. म्हटलं आता जे झालं ते जाऊ दे, पण तुझ्या घरातल्या लोकांच्या मनातून, त्या लोकांच्या मनातून जोपर्यंत स्वार्थ निघत नाही तोपर्यंत तू जाऊ नकोस म्हणला. माझ्या ताईला मी थांबून घेतलं. पण कसं असतं नाही का, कर्म घेती झोले तेथे कोणाचे ना चाले. मी गुजरातमध्ये कीर्तनाला होतो. माझे दादाही ड्युटीला गेलेले, माझे वडील बाहेरगावी गेलेले आणि मागे तिच्या मालकाचा फोन आला आणि तिला सांगितलं की रुपाली तू आत्ताच्या आत्ता निघून ये, माझ्या मायची तब्येत सिरियस आहे. माझ्या बहिणीनं मला फोन केला, मला म्हणते दादा मला जावं लागणार आहे रे. म्हटलं काय झालं? काय नाही दादा, माझ्या सासूची तब्येत सिरियस आहे. तिला म्हटलं ताई तू जाऊ नको ग, ते लोक स्वार्थी आहेत ग, काही नाटकं करून तुला बोलवत असतील. म्हणले दादा खरं आहे तुझं, नाटक असेल तर ठीक आहे, पण खरंच माझी सासूला नको व्हायला ते झालं आणि मी जर जागेवर नसेल तर लोक तुला पण बोलू देणार नाही आणि मलाही बोलू देणार नाही. दादा मला जावं लागेल. माझ्या डोळ्यात अश्रू होते. मी म्हटलं बाई तुझा संसार आहे, तुला घ्यायचा तो निर्णय तू घे. माझी ताई संध्याकाळी निघाली, तिथं पोहोचली, त्या नराधमानं मस्त स्वयंपाक वगैरे करून घेतला, जेवणं वगैरे आटोपली. 11 11:30 वाजेच्या सुमारास माझ्या ताईला विचारायला सुरुवात केली. पूर्ण गाव शांत झालेले. म्हणले रुपाली पैसे आणलेत का? माझ्या ताईनं सांगितलं तुम्ही फोन असा केला की माझी मायची तब्येत सिरियस आहे. तेव्हा माझा दादा गुजरातमध्ये कीर्तनाला होता, दुसरा दादा ड्युटीला चालला गेला, माझे वडील बाहेर गावी होते, मी तशीच निघून आली. महाराज काही काही लोकांच्या मनासारखं होत नाही म्हणून ते कसलंही काम काही घाण करायला तयार असतात. हो, स्वार्थापोटी का असे ना एक दोन चापट मारली असते ना मावशी तर काही वाटलं नसतं. पण त्या नराधमानं माझ्या ताईला मारायला सुरुवात केली.
एवढं मारलं, एवढं मारलं माझ्या ताईला. मारता मारता माझ्या ताईचे दोघं हातही तोडले आणि दोघं पायही तोडले. एखादा उपवाशी पोटी भिकारी जसा भीक मागतो ना, ताई, 2 दिवसापासून माझ्या पोटाला अन्न नाही, कोणाकडे शिळी भाकर असन तर द्या ना, जोराची भूक लागली या. तो उपवाशी पोटी भिकारी जसा भीक मागतो तसे माझी ताई त्या नराधमाकडनं आयुष्याची भीक मागत होती. धनी, 10 नाही 20 लाख रुपये द्यायला सांगते, पण मला मारू नका हो, मी तुमच्या पाया पडते ना. तरी तो नराधम मारतच होता. माझ्या ताईनं कोणाची तरी मदत मिळावी म्हणून हाक मारायला सुरुवात केली. काका, बाबा, मामाजी, कोणीतरी वाचवा ना, कुणीतरी वाचवा ना. माझी ताई आवाज देत होती, कोणीतरी वाचवा ना. तिचा आवाज गल्लीतले लोक ऐकतील म्हणून या नालायकानं तिच्या तोंडामध्ये असं कापड घेतलं, तोंडात कोंबलं का तिचा आवाज बाहेर यायला नाही पाहिजे. आता हात मोडले, पायही मोडले, तिच्याकडनं उठलंही जात नाही, चाललंही जात नाही. आवाज द्यायचं म्हणलं तर कापड कोंबून ठेवल्या. त्या नालायकानं माझ्या ताईच्या गळ्यामध्ये दोर टाकला, खेचत खेचत जिन्यानं घेऊन गेला आणि दुसऱ्या मजल्यावर जाऊन माझ्या ताईला गळफास लावून मारलं. दादा, तो मंडपातला भाऊ सांगत होता ना का, ताई तू फिरून कधी येशील, ताई तू फिरून कधी येशील, म्हणून या घराचा एक एक काना न कोपरा तुझी वाट बघेल. बर दादा, माझ्यासारख्या दुखावलेल्या अंतकरणाचा भाऊ आज 8 वर्षापासून वाट पाहतोय. माझी ताई रक्षाबंधनला येत नाही, अक्षय तृतीयेला येत नाही, भाईबीजला येत नाही. मी तर म्हणतो, ताई तू माझ्यावर रुसली का ग बाई, तुला माझी दया नाही का ग ताई? प्रत्येक बहीण भावाला राखी बांधते बाई गा, 8 वर्षापासून तुझ्या हाताची राखी बांधण्यासाठी या गरीब भावाची हाताची कलई नेहमी खाली असते ग ताई, तुला माझी दया नाही का ग ताई माय? दादा, ज्याचं जळतं ना, हे ज्याचं जळतं ना त्यालाच कळतं. तो मंडपातला भाऊ सांगत होता, ताई तू फिरून कधी येशील, या घराचा एक एक काना कोपरा तुझी वाट बघेल. माझ्यासारखा दुखावलेल्या अंतकरणाचा भाऊ 8 वर्षापासून वाट पाहतोय. माझी ताई अक्षय तृतीयेला येत नाही, भाईबीजला येत नाही, रक्षाबंधनला येत नाही. मी तर म्हणतो, ताई ये मायडी, तू रुसली का ग बाई?
प्रत्येक भावाला विनंती असेल, पोरींचे लग्न संबंध जुळवत असताना फक्त श्रीमंती बघू नका, मुलगा संस्कारी आहे का असं बघा, नाहीतर काय काय बेवडे पण पूजले जात आहे. भावाला भेटलं गेलं दादा, मंडपाच्या कोपऱ्याला बाप उभा. मुलगीचं विशेष प्रेम ते बापावर असतं अजून बरं. बापाच्याकडे धाव घेते, बापाच्या गड्याला मिठी मारते. ज्या बापानं पोरीला जन्माला घातले त्या बापाची माय होते मुलगी, एवढी समजदार मुलगी असते. बापाच्याकडे जाते, बापाचं आणि मुलीचं नातं असं आहे ना, त्या प्रेमाची लांबी आणि रुंदी मोजताच येत नाही, असं प्रेम लेकीचं आणि बापाचं असतं. बापाच्या गड्याला मिठी मारते आणि बापाला सांगते, पप्पा ओ पप्पा ऐका ना, जोपर्यंत मी होती तोपर्यंत तुम्हा दोघांना समजवायची, पण आता मी चालली हो पप्पा. कदाचित माझी माय जर का काही चुकली ना तर माझ्या मायेवर राग नका करशाल हो, कारण तुम्ही जेव्हा जेव्हा माझी मायेवर रागवता ना, माझी माई एका कोपऱ्याला बसून रडते. हो पप्पा नका रागवत जाऊ, तुम्ही रागवताना माझी माय दोन दोन दिवस जेवत नाही हो, उपवाशी राहते हो पप्पा. मी होती म्हणून तिला समजवायची, आता मी ही चालली, तिला कोण समजवणार आहे, तुमच्याशिवाय तिला समजून घेणार कोणीच नाही हो पप्पा. नका रागवत जाऊ तिच्यावर. एवढ्या हक्कानं एवढ्या प्रेमानं फक्त मुलगी समजवते दादा, फक्त मुलगी समजवते. बापाला सांगते, पप्पा आज जसं मी तुमचं घर सोडून कोणाचा तरी संसार करायला जाते, कोणाचं तरी घर सांभाळते ना, तशीच माझी माई सुद्धा तिच्या मायबापांचं घर सोडून तुमचा संसार करते. पप्पा नका रागवत जाऊ, तिला समजून घेत जा. मायला भेटलं गेलं, बहिणीला भेटलं गेलं, भावाला भेटलं गेलं. बापाला भेटत असताना बापाने सांगितलं, बेटा तू सांगते ना तसंच करेल, पर लेकी ऐक ना, जाते ना जा, दिल्या घरी सुखी राहा, सासू सासऱ्यांना आईवडील समज, असं कोणतंच काम करू नको ज्याच्या कान आमची मान खालती जाईन, असं वागून दाखव, तुझ्याबद्दल आम्हाला स्वाभिमान वाटला पाहिजे. बापाला भेटलं गेलं, मंडपाच्या बाहेर बैलगाडी उभी होती आणि पहिले नवरी पोरगीला घेऊन येण्यासाठी आणि घेऊन जाण्यासाठी बैलगाडी असायची. पोरगी बैलगाडीमध्ये बसली, बैलगाडीचं तोंड पुढे आहे, पण पोरगी मागं फिरून बघत होती. त्याचं कारण असं होतं, बाळ जन्माला आल्याच्या नंतर त्याची नाड खांडली जाते. नाड खांडली म्हणजे माईपासून लेकरू वेगळं होतं. तसं त्या पोरीला वाटत होतं की माझं लग्न झालंय, मी आता माझ्या माहेरपासून वेगळी होणार आहे, म्हणून एकदाच हे माहेर माझं परकं होणार आहे, आता मला डोळे भरून एकदाच माहेर बघायचंय. बैलगाडी पुढे चालत होती. बैलगाडीमध्ये बसलेल्या ज्या कलोऱ्या बाया होत्या नवरदेवाकडनं आलेल्या, त्या बायकांना सांगत होती, हो ताई, ओ आत्या, ते जे घर दिसतंय ना बाई, ते माझ्या बापाचं आहे. पोरगीचा हेतू फक्त एकच की आता डोळे भरून मला माहेर बघायचंय, कारण माझं माहेर मला पुन्हा पुन्हा दिसणार नाही या. हे माहेर माझ्यासाठी परकं होणार आहे. आता डोळे भरून एकदाच माहेर बघायचं आहे. बैलगाडी पुढे निघाली. पोरगी सांगते, आत्या, ती जी गली दिसते ना, ती पूर्ण माझ्या काका बाबांची आहे. पोरीच्या डोळ्यात अश्रू आहे. गावाच्या बाहेर बैलगाडी गेली. एक गुर्राकी गुर्रं चारत होता. त्या गुर्राक्याकडे पोरीनं बघितलं आणि सांगितलं, आत्या, तू गुर्राकी गुर्रं चारतोय ना, तो माझ्या बापाच्या गावाचा, माझ्या माहेरचा. बैलगाडी पुढे गेली. ऐन अरण्यात बैलगाडी गेली. एक मेंढपाळ मेंढ्या चारत होता. त्या मेंढपाळकडे बघितलं आणि पोरगीच्या डोळ्यात अश्रू आहे. सांगते, आत्या, तो जो मेंढपाळ दिसतोय ना, तो माझ्या बापाच्या गावाचा आहे, माझ्या माहेरचा. बैलगाडी पुढं जाते. फिरून पोरगी पाहते, आता काही दिसत नाही, फक्त मंदिर आणि त्या मंदिराचा वरचा उडणारा ध्वज त्या पोरीनं बघितला आणि बसलेल्या गाडीमधल्या बायांना सांगत होती, आत्या, तो जो मंदिराचा ध्वज दिसतोय ना बाई, तो जो मंदिराचा ध्वज दिसतोय ना आत्या, ओ ताई, तो मंदिराचा ध्वज दिसतोय ना, तो माझ्या माहेरचा आहे, माझ्या बापाच्या गावाचा आहे. बैलगाडी पुढं जाते, पोरगी फिरून फिरून मागं पाहते आणि एकच सांगते, ते माझं माहेर, ते माझं माहेर, ते माझं माहेर. तो प्रसंग माझ्या तुकोबरायांनी बघावा आणि अभंगाच्या प्रथम.